किडिओग्राफी प्रेझेंट चला शिकूया एक ते दहा अंक वाचन. गणिताच्या वर्गामध्ये तुमचं स्वागत आहे. सांगा पाहू मित्रांनो, किती सूर्य आहेत? एक. अगदी बरोबर. मोजा बघू किती पुस्तकं आहेत? एक, दोन. अगदी बरोबर, दोन पुस्तकं आहेत. सांगा पाहू किती रिक्षा आहेत? एक, दोन, तीन. अगदी बरोबर, तीन रिक्षा आहेत. सांगा पाहू किती छत्र्या आहेत? अगदी बरोबर, एक, दोन, तीन, चार. चार छत्र्या आहेत. मोजा बरं किती फुलपाखरं आहेत? अगदी बरोबर, एक, दोन, तीन, चार आणि पाच. पाच फुलपाखरं आहेत. सांगा पाहू किती पोपट आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. अगदी बरोबर उत्तर दिलत हा, सहा पोपट आहेत. सांगा पाहू किती फुलं आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. सात फुलं आहेत. सांगा पाहू किती बाहुल्या आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. अगदी बरोबर उत्तर दिलं, आठ बाहुल्या आहेत. सांगा पाहू बालमित्रांनो किती लॉलीपॉप्स आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ. अगदी बरोबर, नऊ लॉलीपॉप्स आहेत. मोजा बघू किती सफरचंद आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. अगदी बरोबर, दहा सफरचंद आहेत. आवडला ना व्हिडिओ बालमित्रांनो तुम्हाला? आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.